आणि सर्वांनी आतमध्ये जायचं, बाहेर.
जेथे सेवा आहे तेथे श्रद्धा आहे, जेथे कर्तव्य आहे तेथेच ईश्वर आहे. आणि या दोन्हींचं सुंदर स्वरूप म्हणजे वैद्य परिवार. आईबाबांच्या प्रत्येक इच्छेला देवाज्ञा मानून त्यांच्या शेवटच्या प्रवासालाही त्यांनी पंख दिले. हेलिकॉप्टरने थेट काशीमध्ये पोहोचवून आईबाबांच्या शेवटच्या श्वासाची इच्छा पूर्ण केली. पण या कथेची खरी ताकद येथे संपत नाही, कारण आईवडिलांचं निधन झाल्यानंतरही या परिवाराने सेवा थांबवली नाही, उलट ती अधिक जोमाने सुरू ठेवली. आईच्या पहिल्या पुण्यस्मरणी त्यांनी गावाला दिलं एक अमूल्य दान, ॲम्ब्युलन्स सेवा. जीवन वाचवण्यासाठी, आपत्कालीन क्षणी धावून जाण्यासाठी ही सेवा गावकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिली. आणि आता वडिलांच्या चतुर्थ पुण्यस्मरणी आणखीन एक पवित्र कार्य, तोच म्हणजे कैलास रथ लोकार्पण. गावकऱ्यांच्या शेवटच्या प्रवासालाही सन्मान, श्रद्धा आणि आदर मिळावा म्हणून ही सेवा सुरू करण्यात आली. या सेवेला प्रारंभ मिळाला तोही पंचक्रोशीतील मान्यवरांच्या उपस्थितीत, गावकऱ्यांच्या साक्षीने. लोकार्पण सोहळ्यात उपस्थित सर्वच मान्यवरांचा सन्मान या परिवाराने केला आणि या सेवेला खऱ्या अर्थाने लोकमान्यता मिळाली. आईबाबांची सेवा, गावकऱ्यांची सेवा, जनतेची सेवा यातूनच वैद्य परिवाराने समाजात आपली खरी ओळख निर्माण केली आहे. त्यांचा एकच मंत्र, सेवा हेची वर्म, सेवा हेची कर्म, सेवा हाच धर्म.
त्या आईवडिलांच्या कृपा आशीर्वादाने हे जे काही सर्व दान वगैरे होतं हे केवळ फक्त माझ्या आईवडील आणि माझे गुरुवर्य यांच्या आशीर्वादाने आणि विशेष म्हणजे माझ्यावर कृपा असलेले भोला शंभू.